राज्यात सुरू असलेल्या हिंदी सक्तीच्या वादात आता राजकीय नाट्यमय वळण आलंय. पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीचा निर्णय हा जरी सध्याच्या सरकारचा असला तरी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एक मोठा गौप्यस्फोट केला आहे. हा जी आर महाविकास आघाडीच्या काळातच निघाल्याचा दावा करत त्यांनी ठाण्याच्या एका मोठ्या माणसाची सही असल्याचं सांगितलंय. या विधानामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे थेट लक्षावर आले, कारण शिंदे महाविकास आघाडी सरकारमध्ये नगरविकास मंत्री होते आणि ठाण्याचेच मोठे नेते आहेत. त्यामुळे राज ठाकरेंच्या वक्तव्याने अप्रत्यक्षपणे शिंदेंवरच बोट ठेवले गेल्याचं दिसून येतं.
विशेष म्हणजे राज ठाकरे हे हिंदी सक्ती विरोधात नेहमीच ठाम राहिले.
महाराष्ट्र धर्म पाळण्याची भाषा त्यांनी यापूर्वी केली होती. मात्र यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंची अप्रत्यक्षपणे पाठराखण करत शिंदेंना चिमटा काढला. यामुळे ठाकरे बंधूंमधील नातेसंबंध आणि संभाव्य युती याबाबत चर्चेला उधाण आलंय. राज ठाकरे म्हणाले होते, महाराष्ट्राच्या हितासाठी मी कुणासोबतही बोलू शकतो. तर उद्धव ठाकरे म्हणाले होते, जनतेच्या मनात जे आहे तेच होईल. या पार्श्वभूमीवर शिंदे फडणवीस अजित पवार सरकारला हा झटका मानला जातोय, कारण राज ठाकरेंनी आता सत्ताधाऱ्यांवरच ठपका ठेवलाय. राजकारणात या घडामोडींमुळे नवा ट्विस्ट आलाय. ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येणार का, की हे केवळ रणनीतीचा भाग आहे, याची उत्तरं लवकरच मिळतील. पण इतकं नक्की, मराठी अस्मितेच्या नावावर पुन्हा एकदा महाराष्ट्रात मोठा राजकीय हलकल्लोळ निर्माण झालाय.